नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
गुरुपादेश्वर महाराज यांच्या गाडीवर दगडफेक करणाऱ्यांना अटक, सहानुभूती मिळवण्यासाठी रचला होता डाव. मतदानाच्या पूर्वसंध्येला विधानसभा निवडणुकीतील लोक जनशक्ती पक्षाचे उमेदवार गुरुपादेश्वर महाराज यांच्या गाडीवर दगडफेक करून त्यांना गंभीर जखमी करणाऱ्या व गाडीचे नुकसान करणाऱ्या हल्लेखोरांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना मोठं यश आलं असून दोन हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत गुरुपादेश्वर महाराजांना मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी नांदेड येथील स्वामींच्या सांगण्यावरून त्यांनी हा हल्ला केल्याचे आरोपींनी कबूल केलं आहे. याबाबतीत अधिक माहिती अशी की वसमत विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या पूर्वसंध्येला लोक जनशक्ती पार्टीचे उमेदवार तथा तालुक्यातील गिरगाव मठाचे मठाधिपती गुरुपादेश्वर महाराज यांच्या गाडीवर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक करून जखमी केलं होतं. त्यामुळे निवडणुकीला धार्मिक रंग येऊन वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. जमावाने एका विशेष धर्माच्या लोकांवर संशय व्यक्त करून हल्लेखोरांना ताबडतोब अटक करण्याची मागणी केली होती. पोलीस ठाण्यासमोर मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. या संदर्भात वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता व पोलीस प्रशासनाने परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळून वातावरण शांत केलं होतं. मतदानाच्या पूर्वसंध्येला शांतता बिघडली असती. ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला विधानसभा निवडणूक लढवणारे गुरुपादेश्वर महाराजांच्या गाडीवर दगडफेक करून हल्ला होतो. त्यात ते गंभीर जखमी होतात. त्यांना नांदेडच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. त्यांच्या गाडीचे नुकसान होते. हल्लेखोरांकडून त्यांच्या अंगावर व गाडीत हिरवा गुलाल टाकण्यात येतो. ही गंभीर बाब होती. हल्लेखोर कोण होते, यामागे त्यांचा उद्देश काय होता, याचा तपास लावणे पोलिसांसमोर आव्हान होते. महाराजांवरील हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला. या गंभीर घटनेची चौकशी करून हल्लेखोरांना ताबडतोब अटक करण्याची मागणी लिंगायत समाज तसेच आमदार राजू नवघरे यांनी केली होती. आमदार राजू नवघरे यांनी विधानसभेत आवाज उठवला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास पोलीस स्टेशन वसमत ग्रामीण येथे केल्यानंतर सदर गुन्हा तात्काळ उघडकीस येण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडे वर्ग केला होता. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक नेमून सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळावरील पुरावे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, गोपनीय बातमीदार व तांत्रिक बाबींचा बारकाईने अभ्यास करून सदर गुन्ह्यातील श्री गुरुपादेश्वर महाराज यांची गाडी फोडणारे आरोपी भुजंग माधवराव निर्दोडे व संकेत भास्कर भोसले, दोन्ही राहणार शिवराईनगर, मालेगाव रोड, नांदेड यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपींनी सांगितलं की श्री गुरू पादेश्वर महाराज हे विधानसभा निवडणुकीस उभे राहिल्यामुळे त्यांना मतदारांची सहानुभूती मिळावी या उद्देशाने आमच्या ओळखीचे स्वामी राहणार नांदेड यांच्या सांगण्यावरून श्री गुरू पादेश्वर महाराज यांची गाडी गिरगाव पाटी रोडवर फोडल्याचे सांगितले. त्यावरून आरोपींना ताब्यात घेतलं असून सदर गुन्ह्यात आणखीन काही आरोपींचा सहभाग आहे का याबाबत पुढील तपास सुरू आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.